राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार anna bansode हे विधानसभेचे नवीन उपाध्यक्ष बनले आहेत. या पदासाठी एकच अर्ज दाखल करण्यात आला होता, त्यामुळे anna bansode यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्षांकडून याबाबत अधिकृत घोषणा देखील करण्यात आली आहे. 3 वेळा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर anna bansode यांना यावेळी मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं गेलं. त्यामुळे बनसोडे नाराज झाले होते. मात्र अजित पवारांकडून बनसोडे यांना उपाध्यक्ष पद देऊन ती नाराजी दूर केली असल्याचं बोललं जात आहे. नमस्कार, मी स्वामिनी तुमचं स्वागत करते Mic Testing मराठीमध्ये. anna bansode हे पिंपरी चिंचवड या राखीव मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. 2009, 2019 आणि 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत ते निवडून आले. 2014च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत ते महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून आले. यामुळे त्यांना यावेळी मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण त्यांना संधी मिळाली नाही, त्यामुळे ते नाराज झाले होते. पण त्यांना आता उपाध्यक्ष करून त्यांची नाराजी दूर केल्याचं बोललं जात आहे. आता पाहूयात anna bansode यांचा राजकीय प्रवास. anna bansode यांचा राजकीय प्रवास महानगरपालिकेच्या निवडणुकांपासून सुरू झाला. राजकारणात येण्यापूर्वी ते पानटपरी चालवायचे. हा व्यवसाय करत असताना ते राजकारणात सक्रिय झाले आणि 1997 मध्ये त्यांनी पहिल्यांदा महानगरपालिकेची निवडणूक लढवली आणि नगरसेवक बनले. 2002 मध्ये पुन्हा ते नगरसेवक बनले. याच काळात त्यांनी स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणूनही काम केलं. त्यासोबतच याच काळात ते अजित पवारांच्या संपर्कात आले आणि आता ते अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. ज्या ठिकाणी त्यांची पूर्वी पानटपरी होती त्याच जागेवर आता त्यांचं जनसंपर्क कार्यालय देखील आहे. 2009 मध्ये त्यांनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि जिंकले. या काळात त्यांनी मतदारसंघात चांगली कामे देखील केली. मात्र 2014च्या निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेस फुटण्याआधी 2019 मध्ये पक्षाने त्यांना उमेदवारी देण्यास नकार दिला होता, पण त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली. त्यानंतर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून एबी फॉर्म दिला गेला आणि ते विजयी झाले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर anna bansode अजित पवारांसोबत गेले आणि 2024 मध्ये त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. आणि आता anna bansode हे विधानसभेचे नवे उपाध्यक्ष बनले. अशाच माहितीपूर्ण इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.